पिंजर येथील वाईन बार पेटवून देण्याचा प्रयत्न, गुन्हा दाखल. सीसीटीव्ही फुटेजमध्ये सर्व प्रकार स्पष्ट. बार्शी टाकळी तालुक्यातील स्थानिक पिंजर बायपासवरील जयस्वाल वाईन बारचे काउंटरवर पेट्रोल टाकून पेटवून देण्याचा प्रयत्न करणाऱ्या युवकाविरुद्ध रविवारी सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि आरोपीला अटक करण्यात आली आहे. या घटनेमुळे पिंजर बायपासवर काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परिणामी या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पिंजर बायपासवर जयस्वाल वाईन बार असून या वाईन बारची उधारी रामा वानखडे नामक युवकाकडे बाकी होती. उधारी मागितली म्हणून युवकाचा राग अनावर झाल्याने युवकाने पेट्रोल आणून काउंटरवर फेकले आणि काउंटर पेटवून दिले. तसेच वाईन बारचा काही भाग सुद्धा पेटवून देण्यात आलाय. या घटनेत दारूच्या काही बाटल्या आणि गल्ल्यातील रोख रक्कम जळून खाक झाली. या संदर्भात वाईन बारचे मालक अंकित जयस्वाल यांनी पिंजर पोलिसात रविवारी सकाळी तक्रार दाखल केली आहे. सदर तक्रारीवरून रामा वानखेडे विरुद्ध भादंवि कलम 326, 351 प्रमाणे गुन्हा नोंद करून अटक करण्यात आली. या घटनेत बारमालक अंकित जयस्वाल याचे अंदाजे 90,000 रुपयांचे नुकसान झाल्याचे फिर्यादीमध्ये नमूद आहे. या प्रकरणामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत घडलेला सर्व प्रकार सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झालेला आहे. या घटनेचा पुढील तपास पिंजर पोलीस अधीक्षक तपास करीत आहेत. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.